नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता पीक विम्याचे वाटप हे आता चालू झालेले आहेत. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी त्यांना पीक विमा मिळालेला आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणि तुम्हाला सुद्धा अजून पीक विमा मिळाला नसेल तर त्याबद्दलची संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आणि या ठिकाणी पीक विम्याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटवर यायचं आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डॅशबोर्डवर जायचं आणि या ठिकाणी कव्हरेज डॅशबोर्डवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खरीप पिक विमा आणि या ठिकाणी रब्बी, तर या ठिकाणी असे दोन प्रकारचे दिलेले. तर तुम्हाला या ठिकाणी जर खरीप पीक विम्याचं बघायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी 2024 सिलेक्ट करून तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झाले तर यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला स्टेट वाईज रिपोर्टवर वरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला 2024 सिलेक्ट करून खरीप आणि या ठिकाणी स्कीमचं नाव PMFBY हे सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी आपलं महाराष्ट्र राज्य 11 नंबरवर दिलेलं तर सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यांची नावं या ठिकाणी देण्यात आलेले. तर यामध्ये आहे अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, तसेच वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर ह्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटप हा सुरू झालेला. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या गावाचे सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी आपण धुळे जिल्ह्याचं बघायचं असेल तर तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये जे तुमचा तालुका असेल तर तालुक्यावर सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला किती शेतकऱ्यांना या ठिकाणी ह्या पीक विम्याचा लाभ मिळाला तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी तुमचा जो गाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी गाव सिलेक्ट करून घ्यायचं आणि या ठिकाणी तुम्ही तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पीक विम्याचा स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी फार्मर कॉर्नरवर जाऊन तुम्ही तुमचा जो लॉग इन फॉर फार्मर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी OTP टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये संपूर्ण माहिती ही चेक करू शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.